दौंड तालुक्यातील गलांडवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला मानाचा तुरा. दौंड तालुक्यातील गलांडवाडी गावाला जिल्हा परिषदेच्या शाळेच्या माध्यमातून शाळेला आठवी, नववी, दहावी वर्ग चालू करण्याची परवानगी शासनाकडून मिळाली आहे. त्यामुळे शाळेच्या पहिल्या दिवशी सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता इयत्ता नववीच्या वर्गाचा शुभारंभ तसेच पहिलेच्या नवीन विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी अधिकारी म्हणून केंद्रप्रमुख श्री संजय चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल यांच्या सौभाग्यवती कांचनताई कुल, महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी सदस्य भाजप यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी गलांडवाडी गावचे प्रथम नागरिक रमेश पासलकर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री नीळकंठ बापू शितोडे यांनी स्वतःच्या मा मनाचा मोठेपणा दाखवून गावाच्या शाळेसाठी अर्धा एकर जागा बक्षीसपत्र करून दिली. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व प्रमुख पुढारी मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम पार पाडण्यासाठी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष रोहिदास चव्हाण व सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य तसेच सर्व शिक्षक वृंद, मुख्याध्यापक यांचे या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले. हा संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुदाम मारुती भापकर, रिटायर्ड केंद्रप्रमुख यांनी या संपूर्ण कार्यक्रमाची प्रस्तावना धुरा सांभाळली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी विकास साळुंके, दौंड शहर प्रतिनिधी.